स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मटका गळ्यावरती खूपच सुंदर अशी डिझाईन बनवणार आहोत, ती पण खूपच सोप्या पद्धतीने. तर बघा, इथे मी मटका गळा कट करून स्टिच करून घेतलेला आहे. जे एक्स्ट्राचं कापड होतं ते मी कट करून घेतलेलं आहे साईडचं लॉक करून अस्तरला. तर याला आपण अगोदर नॉट्स लावून घेऊयात आणि मग पुढे डिझाईन बनवायला सुरुवात करूयात. म्हणजे कसं नॉट्स लावलेले जे दोरे आहेत ते डिझाईनच्या आतमध्ये हाईड होतील आणि फिनिशिंग व्यवस्थित राहील. तर मी दोन्ही साईडने अडीच अडीच इंचाला मार्किंग करून घेत आहे, म्हणजे अडीच अडीच इंचावरती आपण नॉट्स लावून घेणार आहोत. तर बघा, इथे मी दोन्ही साईडने मार्किंग करून घेतलेली आहे. तर इथे आता मी नॉट्स लावून घेते. तर अगदी व्यवस्थित लॉक करून घ्यायचे आहे नॉट आणि मग त्यानंतर आपण साडीतील कापड यूज करून खूपच सुंदर अशी डिझाईन बनवून घेणार आहोत. तर बघा, दोन्ही साईडने व्यवस्थित लॉक करून घ्यायच्यात नॉट्स. तर इथे मी साडीतील कापडाची frill बनवून घेतलेली आहे एकदम सेम साईजमध्ये. जर तुम्हाला frill बनवता येत नसेल तर त्याचा व्हिडिओ मी अगोदर अपलोड केलेला आहे चॅनलवरती, तो तुम्ही बघू शकता. तर बघा, किती सुंदर अशी व्यवस्थित प्लेट्स टाकत मी frill बनवून घेतलेली आहे. दोन्ही साईडने सेमच दिसते त्याचा लुक. तर ही आता आपण गळ्यावरती लावून घेणार आहोत. तर तुम्हाला जमत नसेल अशा पद्धतीची frill बनवायला तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर याला आता मी गळ्याच्या साईडने पाव इंच एवढं मार्जिन सोडून स्टिच करून घेणार आहे गळ्यावरती फ्रिलला. ते पाव इंच एवढं मार्जिन यासाठी सोडलं आहे कारण मला त्यावरती डिझायनर लेस लावून घ्यायची आहे. तर बघा, सगळीकडे मी मार्जिन सेमच ठेवलेला आहे आणि जी frill एक्स्ट्रा होती त्याचे धागे काढून म्हणजे शिलाई काढून तिथे लॉक करून घेत आहे आणि एक्स्ट्राची frill कट करून घेतलेली आहे. तर यावरती आता मी ही गोल्डन कलरची लेस लावून घेणार आहे. तर त्यासाठी इथे मी गोल्डन दोरा अगोदरच ओवून घेतलेला आहे. तुम्ही नसेल ओवलेला तर तुम्ही तो ओवून घ्यायचा आहे, कारण ही फिनिशिंगची खूपच इम्पॉर्टंट टिप्स आहे, हे लक्षात ठेवा. तर बघा, जिथे मी पाव इंच सोडलं होतं तिथे मी लेस लावून घेत आहे. म्हणजे फ्रिलला खूप सुंदर लुक येतात कोणतीही डिझाईनची लेस लावली तरी. तर बघा, खूपच सुंदर अशी इथे मी लेस लावून घेतलेली आहे. त्याला छोटे छोटे असे फूल आहेत, तर त्यामुळे खूपच सुंदर असे ब्लाऊजला डिझाईन जी आपण बनवली तिला लुक आलेला आहे. तर बघा किती व्यवस्थित दिसते. तर तुम्हाला ही खूप सोपी अशी डिझाईन कशी वाटली, इथे लुक खूपच सुंदर दिसतं घातल्यावरती. तर तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवायचे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायचं आहे, शेअर करायचे आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचे नाही आहे. म्हणजे अशा सोप्या नवनवीन डिझाईन्स तुमच्यापर्यंत पोहोचवतील. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद.